आकाशवाणीचे हे परभणी केंद्र आहे. सकाळचे 6 वाजून 5 मिनिट होत आहेत. नमस्कार परभणी. ऐकूयात सुरातल्या विचारशलाका हा कार्यक्रम. यामध्ये पाणी याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचे विचार.
पाणी पाणी रे पाणी, तेरा रंग कैसा, जिसमें मिला दो लगे उस जैसा. या हिंदी गाण्यांच्या ओळी इतक्याच सहजतेने आपण इतरांना सामावून घेऊ शकलो तर जीवन किती सोपे, समाधानी होऊ शकते, हो की नाही? पाणी म्हणजे जल, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर, तोय अशा अनेक नावांनी हे ओळखले जाते. खरं तर पाणी म्हणजे जल आणि जल म्हणजे जीवन असे सहजतेने म्हटले जाते. आपल्या शरीरात 60 ते 70% पाणी असते. निरोगी आरोग्यासाठी व मानवी शरीराच्या सर्व क्रिया सुलभ चालाव्यात म्हणून दररोज कमीत कमी 4 लिटर पाण्याची गरज आपल्याला असते. तसे तर सर्वच सजीवांना जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. आपल्या पृथ्वीचाच विचार केला तर सुमारे 70% भाग पाण्याने व्यापलेला असून केवळ 2.5% पाणीच गोड पाणी आहे. याचाच अर्थ मानवाला त्याच्या गरजांसाठी पिण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याचा साठा अत्यंत मर्यादित आहे. यामुळेच या पाण्याचा सुनियोजित वापर मानवाकडून होणे अतिशय गरजेचे आहे. परंतु असे असले तरी केवळ स्वार्थासाठी मानव या निसर्गाचे देणं असणाऱ्या पाण्याचा अमर्याद, अनियंत्रित वापर करतो. जमिनीवरील जंगलाची तोड, सिमेंट कॉन्क्रीटचा अतिवापर, प्लास्टिकचा वापर यामुळे धरतीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी होत चालली आहे. परिणामी आपल्याला दुष्काळाचा सामना करावाच लागतो. शेतीसाठी, उद्योगधंद्यांसाठी पाणी लागते. या पाण्याच्या मुबलकतेवर आपली प्रगती देखील अवलंबून असते. जर पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले, नदी, नाले, तळे यातले पाणी आटले तर आपले जीवन, संस्कृती संपुष्टात येऊ शकते. शास्त्रज्ञांच्या अनुसार ग्लोबल वॉर्मिंगमुळे तर दोन्ही ध्रुवावरचे बर्फ वितळत आहे. म्हणून तर पाणी आणि त्याचा उपयोग सुनियोजित पद्धतीने व्हायलाच हवा. पाणी अडवा पाणी जिरवा या शासनाच्या योजनेमुळे पाणी जमिनीत मुरून नदी, विहिरी यांची पाण्याची पातळी वाढू शकते. यासाठी पावसाचे पाणी देखील अडवणे खूप महत्त्वाचे ठरते. आज लोकसंख्येचा प्रचंड विस्फोट आहे. त्यामुळे पाणी, धरती या मर्यादित गोष्टींचा वापर प्रचंड वाढला आहे. त्यानुसार पाणी जमीन तर वाढणार नाही, पाणी प्रदूषण वाढेल. दूषित पाण्यामुळे रोगराई वाढेल आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतील. त्याचमुळे सुनियोजित उपयोगाबरोबरच पाण्याचे प्रदूषण रोखणे हे देखील आपले कर्तव्य बनते. अन्यथा जीवनदायी पाणी जीवन संहारक बनेल तर सुनामी, पूर, दुष्काळ अशा अनेक संकटांना आपल्याला सामोरे जावे लागेल. आणि म्हणूनच झाडे लावा झाडे जगवा आणि पाणी पाणी अडवा, पाणी जिरवा, शेततळे अंशासारखे उपाय आपल्याला करावेच लागणार आहे. शेतीसाठी देखील पाण्याचा वापर करताना ठिबक सिंचन, स्प्रिंकलर सारखे आधुनिक उपाय आपल्याला करावेच लागतील. यामध्ये संशोधन देखील करून पाण्याचा वापर अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. दुष्काळ निवारण आणि उपलब्ध पाण्याचा सुयोग्य वापर यासाठी जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी केलेल्या कार्याची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली आहे. रसायनशास्त्राच्या दृष्टीने पाणी म्हणजे H2O, दोन भाग हायड्रोजन व एक भाग ऑक्सिजन यांनी मिळून बनलेले. जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते आणि ऑक्सिजन पाण्यात सहजासहजी विरघळतो. म्हणूनच पाण्याचे महत्त्व अनन्यसाधारण
ठरते. जल ही जीवन हे सार्थ ठरविते. निसर्गात पाणी जलचक्राच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होते. ग. दी. माडगुळकरांनी तर जलचक्राचे वर्णन करताना म्हटलेच आहे, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन, पुन्हा होऊन लेकरू
नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा.
तेव्हा येतो पावसाळा. सागराच्या आणि नदीच्या पाण्याची वाफ होऊन ती वाऱ्याने पंख घेऊन जेव्हा वरती जाते आणि तिला थंड वारा लागतो तेव्हा त्याचे पाण्यात रूपांतर होते आणि हेच पाणी पावसाचे रूपात परत नदी नाल्यांमध्ये खळाळत वाहते आणि आपल्यासाठी जीवनदायी बनते. निसर्ग पाणी जसे सढळ हाताने आपल्याला देतो तसे त्याची स्वच्छता, त्याची जपणूक आणि त्याचा सुयोग्य वापर खरंच जल है तो कल है हे सार्थ ठरवितो.
पाणी याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचे विचार आपण ऐकले. विचारशलाका हा कार्यक्रम आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.